देवीची साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ कोणते आहेत? म्हणजेच महाराष्ट्रातील आदिमाया शक्तीची साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ कोणते आहेत? तर पर्याय एक कोल्हापूरची महालक्ष्मी माता, पर्याय दोन तुळजापूरची तुळजाभवानी माता, पर्याय तीन माहूरगडची रेणुका माता आणि पर्याय चार वणीची सप्तशृंगी माता. तर मित्रांनो, तुमचा टाईम सुरू होतोय. महाराष्ट्रातील आदिमाया शक्तीची साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धपीठ म्हणजेच वणीची सप्तशृंगी माता हे या प्रश्नाचं उत्तर आहेत. तुम्ही या चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल, पहिल्याच वेळा भेट दिली असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक चांगली कमेंट नक्की करा, कारण की तुमचं एक चांगलं कमेंट, तुमचं एक सबस्क्राईब, तुमचं एक लाईक आम्हाला परत मेहनत करण्यासाठी प्रोत्साहित करत असते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.